नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी एक नवीन अपडेट समोर आली आहे. खरे तर नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आली आहे. केंद्र कर केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला असून त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळाली आहे. या निर्णयानंतर आता राज्य कर्मचारी त्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ कधी मिळणार हा सवाल उपस्थित करत आहे. दरम्यान आता याच संदर्भात एक नवीन माहिती समोर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाल्यानंतर साधारणतः तीन ते चार महिन्यांनी महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जातो. यानुसार मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला असल्याने जून ते जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होण्याची शक्यता आहे. मात्र ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. यामुळे जर जून महिन्यात महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाला तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या पाच महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. किती वाढणार महागाई भत्ता? केंद्रीय कर्मचारी धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला, त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा आता दोन टक्क्यांनी वाढणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी दोन टक्क्याची वाढ प्रस्तावित असल्याने हा महागाई भत्ता पंचावन्न टक्के एवढा होईल. याबाबतचा निर्णय जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात होण्याची शक्यता असली तरी देखील ही वाढ दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहील आणि यामुळे महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळण्यास देखील राज्य कर्मचारी पात्र राहणार आहेत. राज्य कर्मचारी कर्मचाऱ्यासोबतच पेन्शनधारकांचा सुद्धा महागाई भत्ता सुधारित होणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे पेन्शनधारकांना सुद्धा मोठा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.